महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. तुळजापूर तालुक्यातील होर्टी शिवारात असलेल्या एका कंपनीनं एका महिला शेतकऱ्याची जमीन अतिक्रमण केल्याच्या निषेधार्थ एका कंपनी विरोधात चोवीस सप्टेंबर रोजी शांताबाई गणा राठोड या महिला शेतकऱ्यांनी आपल्या कुटुंबासमवेत होर्टी शिवारातील एका साठवण तलावात जलसमाधी आंदोलन केलंय. अनुचित प्रकार घडू नये याकरिता नळदुर्ग पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सरवदे, पोलीस निरीक्षक नांगरे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलिसांचा चोख बंदोबस्त ठेवण्यात आला होता. यावेळी नळदुर्ग पोलीस प्रशासन आणि महसूल प्रशासनानं मध्यस्थी करून शेतजमिनीची शासकीय मोजणी करण्याच्या अटीवर आंदोलकांनी आंदोलन मागे घेतलंय. रॉयल मीडियाचे आमचे धाराशिव जिल्हा प्रतिनिधी सतीश राठोड यांनी या संदर्भातला ग्राउंड रिपोर्ट घेतलाय, पाहुयात.
अ, काय उद्देश होता आज तुमचा जलसमाधी आंदोलन करण्याचा?
सर, यांनी दोन हजार बारापासून आम्हाला फसवेगिरी केली आणि आज देऊ उद्या देऊ म्हणून असे खोटे आश्वासन देऊन आम्हाला कंपनीमध्ये बैठकीसाठी बोलवून आमच्यावर गुन्हे नोंद केले, C C T V camera फोडले असं म्हणून आम्हाला चोरीचा आरोप करून प तुळजापूर न्यायाधीश कोर्ट त्याच्यामध्ये आम्हाला गुन्हा नोंद झालेला आहे सर.
हं.
पोलीस स्टेशनमध्ये दोन गुन्हे नोंद झालेले आहे सर. याच्यामुळं आम्हाला हे जलसमाधी आंदोलन करायची भाग पडले सर.
काय मागण्या होत्या आपल्या?
आपल्या मागली आपली फक्त तीन हेक्टर बारा जमीन त्यांनी कब्जा केले सर. आपली जमीन आपल्याला मोकळी करून द्यावी.
आणि जिल्हा परिषद माजी सदस्य दादा सोनटके यांनी जिल्हा परिषद
आणि जे जिल्हा परिषद सोनटक्के गणेश सोनटक्के दादा यांच्यामुळं हे आम्हाला न्याय आ आंदोलन थांबण्यात आलेलं आहे.
आंदोलन थांबण्यात आलं.
आजचे जलसमाधी आंदोलन काय अटी शर्तीवर रद्द करण्यात आलेलं आहे?
आजच्या ज्या समाधी आबा घेणार होते त्या संदर्भात तहसीलदारांना मी बोललं, ते स- तहसीलदार साहेबांनी सांगितलं की आठ दिवसात मोजणी करून त्यांना जमीन ताब्यात त्यांनी सांगितलं, आश्वासन दिलेलं आहे. त्यामुळं हे जे समाधी आंदोलन स्थगित करण्यात आलेलं आहे.
म्हणजे काय काय तर म्हणजे बाकी पुढे पुढची र- रणनीती काय असणार आहे नेमकं? काय मागण्या होत्या काय?
कारण हे अं, तुकाराम पवार जे आहेत त्यांची आई जमीन शांताबाई जमीन ती साडेआठ एकर जमीन त्या रॉयल सो सौर ऊर्जा कंपनीनं ताब्यात घेतलेली आहे, जबरदस्त ताब्यात घेतली घेतलेली आहे. ती त्यांनी अतिक्रमण केलेलं आहे. ते काढण्यासाठी त्यांना त्यांनी जसमध्ये घेण्याचं ठरवलं होतं. त्या तहसीलदार निवेदन तहसीलदार साहेब आले, पोलीस स्टेशनचे पोलीस अधिकारी आले, त्यांनी समजावून सांगितलं आणि आम्ही आम्ही समजावून सांगितलं की आत्मदंड आत्मा हे करू नका, तुम्हाला तुम्ही जमीन ताब्यात देण्यात येईल. हे सांगितलं त्यांनी कॅन्सल करून आठ दिवसात मोजणी करून त्या ताब्यात ठरलं आहे.
आजच्या या आंदोलनाकडे आपण कशा पद्धतीने पाहाल?
या आंदोलनामध्ये गेल्या अनेक वर्षापासून जे सौर ऊर्जा कंपनी आमच्या गावामध्ये उभा टाकलेली आहे, त्यांनी भूलथापा देऊन शेतकऱ्याकडनं जमिनी लाटलेल्या आहेत आणि त्या जमिनीवर अतिक्रमण करून स्वतःचं सौर ऊर्जेचं प्लॅन्ट या ठिकाणी सुरू केलेलं आहे आणि शेतकऱ्यावर खूप मोठा अन्याय या ठिकाणी झालेला आहे. सदर शेतकऱ्याला न्याय मिळाला पाहिजे, त्याच्यासाठी आम्ही आग्रही पाठपुरावा करू.
काय विषय होता आजचा?
आज अ, संबंधित शेतकऱ्यावर अन्याय झाला असता संबंधित शेतकऱ्यांनी जिल्हाधिकारी, या राज्याचे माननीय मुख्यमंत्री तथा उपमुख्यमंत्री, तहसीलदार, सन्माननीय पोलीस स्टेशन यांना निवेदनाद्वारे जलसमाधी घेण्याचं त्यांनी निर्णय घेतला होता. त्या अनुषंगानं चोवीस तारखेला त्यांना न्याय न मिळत नसल्याने जलसमाधी आंदोलन या ठिकाणी घेण्यात आलं होतं. परंतु जिल्हा परिषदचे माजी सन्मान्य सदस्य गणेशभाऊ सोनटके साहेबांनी तुळजापूर तालुक्याचे तहसीलदार माननीय बोळिंगे साहेब यांना भ्रमणध्वनीवर संपर्क साधला असता त्यांनी आश्वासित केलं की येणाऱ्या आठ दिवसामध्ये सदीर जमीन तीन हेक्टर बारा हार जमिनीवर जो या सोलर कंपनीनं अतिक्रमण केलेलं आहे ते अतिक्रमण मोजणी करून तातडीनं काढून देऊन संबंधित त्या गरीब शेतकरी शांताबाई राठोड यांच्या ताब्यात देण्याचं संबंधित तहसीलदार साहेबांना अ, बोलल्याच्या नंतर हे आंदोलन या ठिकाणी स्थगित केलेलं आहे.
रॉयल मीडिया न्यूजसाठी विशेष प्रतिनिधी सतीश राठोड, होर्टी, धाराशिव. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मिडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.